Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. नागनाथ नगरचे सरपंच सतीश निकम यांनी पुन्हा एकदा जोरदार कामगिरी केली आहे. स्वर्गीय अनिल भाऊंच्या या लाडक्या सहकार्याने नागनाथ नगर अर्थात नागेवाडीत आपली वेगळी छाप सोडली आहे. गोरगरीब कुटुंबातील महिलांना पुन्हा एकदा देवदर्शन घडवून सतीश निकम यांनी अनोखा उपक्रम राबवलाय. गाव सोडून कधीही बाहेर न गेलेल्या शेकडो महिलांनी आता शिर्डी आणि शनी शिंगणापूर गाठलंय. तब्बल 12 बसेसमधून सुमारे 506 महिलांनी तीर्थयात्रा सहलीचा लाभ घेतलाय. सतीश निकम यांच्या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे नागेवाडीसह तालुक्यातून भरभरून कौतुक सुरू झालंय.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबासकेची, रगत निघल तरी बी हसल शाबासकेची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
आम्ही सहलीला आलो, आम्हाला छान वाटलं, दर्शन झालं. आमच्या सरपंचाचा आमच्यावर उपकार आहेत आणि आम्हाला सांभाळून त्यांनी घेतलं आणि वेळोवेळेच मदत केली. असं असं ह्याच्या पाठीमागं कुणी केलेलंच नव्हतं.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई आणि हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
आम्ही शिर्डी साईबाबाच्या दर्शनासाठी आलो. आम्हाला इथं येऊन खूप छान वाटलं. आमचा प्रवास पण एकदम सुखरूप व्यवस्थित पार पडला. देवदर्शन छानपैकी झालं. सरपंच साहेबांनी आमची एकदम चांगली काळजी घेतली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार.
आमच्या गावातलं सरपंच आहेत ना, त्यांनी आमच्यासाठी सहल काढली आमच्या महिलांच्यासाठी. आम्ही महिला खूप आनंदी आहोत आणि गेल्या वर्षी सुद्धा आमच्यासाठी त्यांनी सहल काढलेली होती. आम्हाला एन्जॉय करायला मिळाली गेल्या वर्षी पण आणि ह्या पण वर्षी करायला मिळते. आणि आमच्या गावचे सरपंच खूप छान आहे ती आणि खूप महिलांच्यासाठी सहकार्य करते ती, त्याबद्दल आम्ही धन्यवाद.
भारी वाटलं. आम्ही साईबाबाला आलोय. आता आम्ही इथून पुढे जाणार. आमचा प्रवास चांगला झाला. शनी शिंगणापूरला जाणार आहे आम्ही.
आणि बाळूमामा.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.